नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. एसटी महामंडळ विषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ टाकलेले आहेत. जी जी अपडेट आहे एसटी महामंडळ विषयी ती सर्व भावांना सर्व ताईंना नेहमी आपण देत असतो. पण काही जणांना एसटी महामंडळ भरतीविषयी माहित नाही. त्यांनी खूप जणांनी कमेंट केले की जे आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी कमेंट असे केले की सर एसटी महामंडळमध्ये किती जागा निघणार आहेत कन्फर्म, त्या जागेविषयी किंवा प्रोसेस काय तुम्ही केलेली आहे तुमचे, म्हणजे काही काही आता त्यांनी प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचं उत्तर थोडक्यात मी त्या सर्वांना देतो. म्हणजे कसं आहे तुम्हाला सर्वांना कळेल. आता जे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी जे भाऊ जे ताई आहेत ऑलरेडी जे आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना सर्वांना माहित आहे, पण जे नवीन आले त्यांनी खूप जणांनी कमेंट केले आपला काल परवा जो व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओवरती. म्हणून आपण एकदम शॉर्टकट पद्धतीने सांगणार आहे एसटी महामंडळमध्ये किती जागा निघणार आहेत, कशाविषयी सगळी माहिती आपण टोटल सांगणार आहे. इकडे बघा, 17,000+ जागा निघणार आहेत एसटी महामंडळमध्ये, हे सर्वांना माहित आहे. पण ज्यांना माहित नाही त्यांना सांगतोय, लक्षात असू द्या, या जागा निघायला आपला काही विरोध नाही, फक्त सरकारने वेळेवर जागा काढावा हे आपल्याला म्हणणं आहे. कारण की तारीखवर तारीख दिलेली आहे, तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, सरकार आपल्याला तारीखवर तारीख देत आहे. आता 17,000+ जागा निघणार आहेत आणि तुम्हाला जे नवीन असते त्यांना माहित नसेल तर सांगतो तुम्हाला. बघा, 3 वर्षाचा करार असणार आहे. हा किती वर्षाचा? 3 वर्षाचा करार असणार आहे. 3 वर्षाचा टोटल 3 वर्षाचा हा करार असणार आहे. करार पद्धतीने ही भरती होणार आहे. त्याच्यामुळे आपण पहिल्यापासून विरोध करत आलेलो आहे. आपण निवेदन दिले सगळ्या ताईंना भावांना सगळ्यांना माहित आहे जेवढे आपल्या चॅनलवरती. पण तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती, तुम्हाला जर माहित नसेल तर आपण असाच पाठ पुरवठा शेवटपर्यंत करणार आहे की 2019 ची मुलं आणि आता ही 2025 ची जी भरती आता 2026 मध्ये गेली टेंडर, बरोबर, जे 23, 22, 23 तारखेला ओपन होणारे सगळ्या गोष्टी मी अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणून त्या गोष्टी नेहमी नेहमी सांगून काही फायदा नाही मित्रांनो. तर बघा, जे महत्वाच्या गोष्टी ते सांगतोय. 17,000 प्लसच्या ज्या जागा निघणारे 3 वर्षाचा करार आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना माहित नाही म्हणून त्यांना सांगतोय, लक्षात असू द्या. 17,000+ जागा निघणार आहे, 3 वर्षाचा करार असणार आहे. निवेदन आपण दिलेलं आहे की करार पद्धत जी आहे, बघा करार पद्धत, ही करार पद्धत नसलीच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातून ही करार पद्धत कोणत्याही भरतीत नसली पाहिजे, म्हणून आपण याला नेहमी विरोध करत आलेलो आहे आणि हे विरोध जो आहे आपला हा नेहमी राहणारच आहे. त्याचं कारण काय आहे, करार पद्धत कशीच नसलीच पाहिजे ना कोणत्याच भरतीमध्ये. मला तुम्ही सांगा, 3 वर्ष झाल्यानंतर त्या विद्यार्थी त्या ताईने भावाने कुठे जायचं? मेन म्हणजे हे सरकारला आपण हजार वेळा जरी प्रश्न विचारला तरी सरकार उत्तर देणार नाही. फक्त सरकार एक उत्तर देऊ शकतं. काय देऊ शकतं माहितीये का? बेरोजगार तरुणांना आम्ही रोजगार देतो एवढंच फक्त उत्तर देऊ शकतं, बाकी काही उत्तर देणार नाही. पण एवढं सांगणार नाही की 3 वर्षानंतर त्या बेरोजगार तरुणांचं काय होईल, हे बिलकुल कोणी सरकार सांगत नाहीये. म्हणून सरकारला हजार वेळा जरी आपण प्रश्न विचारला तरी सरकारचं तेच उत्तर आहे. आणि आता हे जे निवेदन आपण दिलेले आहे सगळीकडे, सगळ्यांनी, मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, सगळ्या भावांचे सगळ्या ताईंचे. तुम्ही जो ग्रुप बनवला होता ना 10 ते 15 जणांचा, बरोबर. आणि काही जण 5-5 जण जरी गेले, मी एवढं म्हणजे त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही हा संघर्ष दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी करत आहात. सगळे मिळून तुम्ही हा संघर्ष केलाय. पण असा तुमचा जो सपोर्ट आहे मला असायचा, म्हणजे सपोर्ट म्हणजे कसा सपोर्ट, हे निवेदन द्यायचं. प्रादेशिक विभागामध्ये जेवढ्या प्रकारे आम्ही निवेदन दिलं आणि तुम्ही सर्वांनी मेन म्हणजे माझ्यासोबत सर्वांनी निवेदन दिलं, आपल्या चॅनलवरती मी टाकलेलं होतं निवेदन, सगळ्यांनी निवेदन प्रादेशिक विभागामध्ये असतील किंवा नेते मंडळींना तुम्ही दिलं. आणि हेच निवेदनचा मुद्दा जो अधिवेशनामध्ये उचलला गेला तुम्हाला सर्वांना माहित आहे, तेव्हा त्या टायमाला मला कळालं की आपला शब्द सरकारच्या कानावर पडलेला आहे, पण सरकारनं तरी पण झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे, झोपेचं सोंग जो व्यक्ती घेत असतो त्याला उठून काहीच फायदा नाहीये. म्हणून एवढीच विनंती आहे, हे तर आपण आता फक्त निवेदन याच्या अगोदर दिलं की करार पद्धतीची भरती रद्द झाली पाहिजे, पण आता ते भरती आज उद्या आज उद्या आज उद्या तारीखवर तारीख तारीखवर तारीख देत आहे. या सरकारचं काहीच खरं नाहीये. पण आता त्यांनी 22-23 तारीख दिलेली आहे. समजा निवडणूक आहे बाबा, निवडणुकीमुळे असं झालं असेल कदाचित, कारण की ते नेहमी म्हणतात निवडणुकीमुळे आम्हाला हे करता येत नाही, आम्हाला ते करता येत नाही. अगोदर तर बोलले की निवडणूक जरी असली तरी आम्ही ही भरती घेणार, असे ते अगोदर बोलले. पण आता त्यांच्यावर भरोसा कसा करायचा हाच मोठा प्रश्न आहे. पण आता 22-23 तारीख दिलेली, आपण बघूया की काय होते काय नाही. त्याच्यानंतर आपलं जे पुढचं पाऊल आहे मी तुम्हाला बरोबर सांगणार की कशा प्रकारे मग निवेदन मी तयार करणार आहे आणि तेच निवेदन तुम्हाला सर्वांना द्यायचं आहे त्याच प्रकारे. ओके, त्याबद्दल मी दुसरा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला सांगेल त्याविषयी. पण समजा 22-23 तारखेला जर ही भरती झाली नाही, टेंडर ओपन नाही झालं, समजा टेंडर कोणाला भेटलं काय भेटलं, भरती नाही झाली, त्याच्याविषयी सांगेल. बघा, त्याच्यानंतर काही जण विचारत होते की सर याच्यासाठी वय किती लागतं एसटी महामंडळामध्ये, चालक असेल वाहक असेल, विविध पदाची ही भरती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वय लागतं 18 ते 38 वर्ष. किती? 18 ते 38 वर्ष तुम्हाला वय लागतं. याच्यामध्ये 10वी पास, बराबर 10वी पास, त्याच्यानंतर 12वी पास आहे का नाही, त्याच्यानंतर ITI वगैरे झालेले सर्व विद्यार्थी ते घेणार आहेत, त्यात काही शंका नाहीये. पण चालक पदासाठी 3 वर्षाचा अनुभव लागतो, बॅच बिल असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेल्या आहेत. म्हणून नेहमी नेहमी सांगून काय फायदा नाही. जे नवीन विद्यार्थी, जे भाऊ, जे ताई आहेत आपल्या नवीन म्हणजे चॅनलला जॉईन झालेले आहेत, त्या सर्वांना सांगणं गरजेचं होतं. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझा हा संघर्ष तोपर्यंत चालू असणार आहे. घेतली समजा ही भरती जरी झाली तरी या मुलांना सगळ्यांना परमनंट करण्यात यावं, एवढंच माझं म्हणणं आहे. एक तर तुम्ही कंपनी थ्रू भरती घेताय, कंपनी थ्रू भरती न घेता ST महामंडळ थ्रू जर भरती घेतली असती, आता ऑलरेडी तुम्ही 2-3 3-4 महिने तर घातलेच, वर्ष तर तसं घातलेलंच आहे बघायला गेलं, पण 3-4 महिन्यापासून तुम्ही फक्त आम्हाला आश्वासन देताय. आश्वासन काय देताय की नाही आम्ही आता घेऊ, ऑक्टोबर घेऊ, नोव्हेंबर घेऊ, डिसेंबर घेऊ, फक्त तारीखवर तारीख, वेळेवर वेळ वाढत चालले. तर त्या टेंडरमध्ये पण आणि ते सगळ्याच गोष्टी यांच्या निवडणूक असेल ठीक आहे, निवडणूक समजली, पण आता 22-23 तारखेपर्यंत आपण शांत बसू, बघू 22-23 तारखेला काय करणार आहेत काय नाही. मग त्याच्यानंतर मी जो याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यानंतर जे आपण निवेदन बनवणार आहे याच्यामुळे सरकारला कुठेतरी जागृत व्हावं लागेल. कारण की किती वेळ आपण शांत बसायचं, आता 3-4 महिने झाले फक्त आश्वासन देत चालले ते.
तारीखवर तारीख, तारीखवर तारीख देत चाललेत. म्हणून या गोष्टीमुळे आता कसं आहे, 22 आणि 23 तारीख जर आली त्यावेळेस मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगेल की पुढे काय करायचं काय नाही. पण सगळ्यांनी लक्षात असू द्या, सगळ्या गोरगरीब मुलांसाठी, सगळ्या ताईंसाठी, सगळ्या भावांसाठी आपल्या चॅनलवरती सगळे लाईव्ह क्लासेस हे मोफत होतात आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला एक रिक्वेस्ट, भाऊ म्हणून एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ST महामंडळाची भरती असेल किंवा विविध भरती, त्या भरतीविषयी आणि आपल्या चॅनलवरती सगळे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK हे सगळे लाईव्ह क्लासेस हे मोफत होतात आणि ST महामंडळ भरतीविषयी जे काय अपडेट असतील ते अपडेट मी नेहमी तुम्हाला देत जाईल. आता जे नवीन होते, जे भाऊ किंवा जे ताई नवीन होते आपल्या चॅनलवरती, त्यांना माहित नव्हतं, म्हणून त्यांना एकदम शॉर्टकट ट्रिकनं मी सगळ्या पद्धतीने सांगितलं, कारण त्यांनी ते व्हिडिओ खूप बघितले होते पण त्यांना काहीच कळत नव्हतं की सर काय असणार आहे, किती वर्षाला किती वय लागतं, काय किती वर्षाचा करार असतो. त्या गोष्टी मी आता तुम्हाला इथे या ठिकाणी सांगितलेल्या आहे आणि 22-23 तारीख का आली की त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. म्हणून तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज कृपया विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. Thank you.